आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. मी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत हे विषयांतर करत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते तथा माजी आमदार बाळासाहेब माने यांनी केला आहे.
हे सांगण्याचं कारण काय काय त्याच्यामागे?
विषयांतर करणं, स्वतःच्या ज्या नैतिक जबाबदाऱ्या आहेत पालकमंत्री म्हणून ह्या झाकण्याकरता विषयांतर करणं, अजूनपर्यंत गेल्या 20 वर्षात त्यांनी असंच केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किशोरजी, त्यांनी प्रत्येक विरोधी पक्ष यापूर्वी मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना कुठं नाही कुठंतरी दबाव आणणं, भीती घालणं, आणि त्यामुळं अजूनपर्यंत त्यांना सक्षम विरोधी पक्षातला एखादा नेता कधी बोलताना दिसला नाही आणि त्यामुळं ते माझ्या मताप्रमाणे सैरभैर झालेले दिसत आहेत.
तुम्ही एक म्हणालात की दिलीप शपथ घेऊन ते भाजपमध्ये जाणार का सांगा, तुम्हाला काही त्याची हिट वगैरे मिळाली का?
नाही, लवकरात लवकर माननीय सर्वोच्च न्यायालय देशातलं न्यायाचा तराजू घेऊन बसलेलं आहे. मला असं कळतंय काहीतरी नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे आपली मुख्य न्यायमूर्ती निवृत्त होण्यापूर्वी बहुतेक गेली 3 वर्षाचा प्रदीर्घ असलेला 3.5 वर्षाचा जो शिवसेना पक्षाचा जो प्रलंबित असलेला निर्णय आहे तो निर्णय लागण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं त्यांनी अनवधानानं त्यांच्याऐवजी बाळमानेचं नाव घेतलं आहे. शिंदे सेनेतला एक नेता भाजपमध्ये जाणार आणि त्यांनी जो संदर्भ दिला आहे तो आताचे जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहेत, माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री, ह्यांच्या PAचा संदर्भ त्यांना द्यावा लागतो. याचा अर्थ मला वाटतं त्यांचंसुद्धा अंडर एस्टिमेशन झालेलं दिसते. त्यांना बावनकुळे साहेबांचा रेफरन्स द्यायला पाहिजे होता, विनोद तावडे साहेबांचा वाटलं रेफरन्स द्यायला पाहिजे होता, देवाभाऊंचा द्यायला पाहिजे होता. परंतु आता तिथलं सगळं क्रेडिट संपलेलं आहे. म्हणून कदाचित विमानातून काही स्वीय सहाय्यकांना ते घेऊन जातात, हेलिकॉप्टरमधून घेऊन जातात, त्यामुळं कदाचित त्यांचा रेफरन्स दिला असावा असं मला वाटतं.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यामुळे रत्नागिरीची जनता भयभीत झाली असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते माजी आमदार बाळासाहेब माने यांनी केलाय.
आता म्हणा तुम्ही तुम्हाला सिंघमसारखी भूमिका घ्यावी लागेल, म्हणजे नेमकं काय?
नेमकं याचा असा अर्थ आहे, सिंघम नावाचा पिक्चर होता, आपण सिनेमा तुम्ही पाहिलेला आहे आणि 1.5 वर्षापूर्वी पण ह्या संदर्भातला मी उल्लेख केला होता की रत्नागिरीची जनता भयभीत आहे. सत्तेचा दुरुपयोग, सत्तेचा माज, पैशाचा माज, त्यामुळे दुनिया मेरे मुठी में अशा प्रकारची उदय सामंतांचं वर्तन आहे. कोणीच त्यांना बोलत नाही आणि त्यामुळं असा एक प्रतिकार करणारा लोकशाहीतला एक विरोधी पक्ष नेता जो वैचारिकता घेऊन चालला आहे, जो प्रिन्सिपल घेऊन चालला आहे, अशा प्रकारचा एक सक्षम पर्यायी समर्थ नेतृत्व रत्नागिरींना पाहिजे आहे. मी सिनेमाचं एवढंच उदाहरण दिलं की लगेच लक्षात यावं, त्या सिंघम सिनेमामध्ये अशीच एक व्यक्तिरेखा, त्याचा जो काय म्हणतात त्याला प्रमुख जो असतो हिरो, त्याची भूमिका आहे आणि अशी भूमिका घेणं लोकशाहीमध्ये काही गैर आहे असं मला वाटत नाही. आणि मी व्यक्तिगत उदय सामंतांबद्दल काहीच बोललेलं नाही आहे. खरं तर मला असं वाटत होतं ते पालक आहेत आमचे सगळ्यांचे. आपल्या दिवाळीमध्ये आपली परंपरा आहे की नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नान, भाऊबीज, गुढीपाडवा दिवाळीचा हा आपण कुटुंबात साजरा करतो. की रत्नागिरी जिल्हा हा त्यांचं कुटुंब आहे. त्यांना खरं तर त्यांनी दिवाळी पहाट, दिवाळी पाडवा हे रत्नागिरीत साजरं करायला पाहिजे होतं. ते कुठं गायब असतात मला माहिती नाही. तर आपल्या पालक म्हणजे काय, गार्डियन म्हणजे काय, पालक पालक म्हणजे घर कुटुंब प्रमुख आहे. कुटुंबा प्रमुखानं ह्या जनतेच असलं पाहिजे. असे अनेक नेते आहेत की जे दिवाळीला जनतेत असतात, हे कुठं जातात काय समजत नाही.
जिथे जिथे अन्याय दिसेल तेथे तेथे मी सिंगमची भूमिका बजावणारच, असे माजी आमदार बाळासाहेब माने रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यानं आता माजी आमदार बाळासाहेब माने आणि विद्यमान पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यामध्ये जोरदार कलगीतुरा सुरू झाला असल्याचं दिसत आहे.
हा सिंगम सिनेमा निवडणुका होईपर्यंत चालेल की लोकसभा निवडणुका झाल्यावर?
मला असं वाटतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा आज एक सक्षम विरोधी पक्ष आहे आणि पालघरपासून सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंतची संघटनात्मक बळकटीकरण करण्याकरता मला उपनेता केला आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अन्याय दिसेल, सत्ताधाऱ्यांचा मुजोरीपणा दिसेल, त्या त्या ठिकाणी सिंगमची भूमिका घ्यायची आहे. रोजच काय घेण्याची आवश्यकता नाही. आणि रत्नागिरीकरांना त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. नॅशनल हायवेची परिस्थिती काय आहे, रत्नागिरीतल्या ग्रामीण रस्त्यांची परिस्थिती काय आहे, PWDच्या रस्त्यांची परिस्थिती काय आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक रस्त्यांची परिस्थिती काय आहे. शेवट कररूपानं सगळे जे नागरिक आहेत ते वाहनाला खरेदी करताना वन टाईम टॅक्स देतात. असा करोडो रुपयाचा टॅक्स मी RTOला विचारणार आहे की आमच्या जिल्ह्यामधून टॅक्स गोळा किती होतो, मग आमचे रस्ते चांगले का होत नाहीत आणि हे पॅचअप कशाला, कसलं तंत्रज्ञान काहीतरी आणली नाही, 600 रुपयाने काहीतरी बॅग आली नाही खड्डे बुजवायची. चेष्टा आहे. जर्मनी जपानला जातात तिथं काय असे खड्डे बुजवतात? जरा शिकून या, उगाचच फिरायला जातात सरकारी पैशात आणि हा सगळा सरकारी पैशाचा अपव्यय आहे. ते बॉडीगार्ड, सिक्युरिटी, Z+ हवी कशाला आहे ना? कदाचित ह्यांना भीती भीती वाटत असेल काहीतरी डोमेस्टिक व्हायलन्स बिलन्स काय असेल, यांना काय दहशतवादी काय कोण मारणार नाही असं काय यांचं व्यक्तिमत्व नाही. व यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली त्यामुळे टेररिस्ट यांना काहीतरी मारतील, यांना काहीतरी कुटुंबातच मला वाटतं कदाचित भीती असावी म्हणून ते Z+ वगैरे सगळे आहेत. तर ते एखादा पोलीस पुरेसा आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा, तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा, तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.